मग मला
नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी पुणे कोर्टानं तुमच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केले.
करणारच ना, करणारच ना. अभियान सुरू आहे ना दरेकरचं, सखूबाईचं, बिगर मिशाची सखू अभियान सुरू आहे ना त्याचं. देवेंद्र फडणवीस सांगतो ना कर म्हणून. मला एक सांगा, एक छत्रपती शिवरायांचं महानाट्य, शंभूराजांचं महानाट्य दाखव की कोणात हिंमत नाही दाखवायची, हे दाखवलं. मराठवाड्यात कोणी दाखवू शकत नाही एवढं बलाढ्य मोठं महानाट्य. आम्ही धाडस केलं, पोरं पोरं होत त्या टायमाला, आम्हाला काही कळत नव्हतं, पोरं पोरं होतं आम्ही. दाखवण्याचं सविस्तर ऐका, मला ते सांगायचं नव्हतं पण सांगायची वेळ आली आता. हा, एक पोरं पोरं होतं, दाखवायची वेळ आली. शिवरायांचा छत्रपतींचा आमच्यावरती विचाराचा पगडा आहे, आम्ही दाखवण्याचं काम केलं. त्यात तिघजण होतो, दाखवण्याचं काम केलं. आम्हाला असं म्हणायचं ही हिंमत कोण करत नाही, तुम्ही कशाला करता? म्हणलं जे हिंमत करत नाही तेच आम्ही करत असतो. हा, आणि मराठवाड्यात पहिलं शंभूराजे महानाट्य आम्ही दाखवण्याचं एक धाडस केलं बा. छत्रपतीमुळं जागृती व्हावी, जनजागृती व्हावी, छत्रपतींचे विचार, हिंदुत्वाचे विचार जावे समाजात, म्हणून ते एक समाज जागृतीसाठी केलेला कार्यक्रम आहे. इतिहासाची जनजागृती करण्यासाठी तो केलेला कार्यक्रम आहे, तो आम्ही केला. त्याच्यात तोटा आला, मग काय करावं? त्याच्यात काही सगळ्यांना माहिती आहे नाटक करणारा, त्यात काही जणांनी पैसे चोरलेत त्यात, ते आलं. आमच्याकडं तर गल्ला नव्हता बी, हजारो साक्षीदार आहेत त्याला मी सविस्तर मीडियावर सांगायला लागलो नाही. गल्ला मनोज जरांगेकडे नाही, पैशाचा आहे त्याच्याकडेच, त्याला सगळं माहिती आहे. हां, इथपर्यंत क्लिअर आता. त्याच्यामुळे आम्ही नुसते गोळा करून आणून द्यायचे, कमी पडले याच्याकडून घे त्याच्याकडून घेईन, त्यांना नेऊन द्यायचे, करा बाबा भरपाई. त्यांनी कवा म्हणायचं तोटा आला, कधी म्हणायचं फुल पैसे गोणी भरून आले तर कधी म्हणायचं कमी आले. आता हातातच त्यांच्या, त्याच्यामुळे जे असेल ते असेल. आता ते झालं गेलं गंगाला घोडं नालं असं आम्ही समजलेलं त्याच वेळेला, पण केलं प्रामाणिकपणाने जनजागृती, कारण तो सांस्कृतिक कार्यक्रम आहे. हा सांस्कृतिक कार्यक्रम आहे, लक्षात ठेवा सगळेजण. त्यामुळे आम्ही केला, आला तोटा. आता ते काय करावं त्याला, आला तर काय डोक्यात दगड घालता का आता? आला तर मग त्यात तिघजण होते, तिघांनी वाटून घेतलं, ऐकायला येतं ना. मग आम्ही आपले ज्याच्या त्याच्या वाट्याला दिले, आम्हाला खाजगी दिली. महाराजांना एक दिला खाजगी, मला एक खाजगी दिला, आम्ही दोघांनी दिले बा. मग आता खाजगी तुमच्यासारख्याची. मग एक जण राहिला तर ते ना, ते म्हणलं मी ते देतो, मग त्यांनी ते द्यायचं काम होतं. त्यांनी काय ते दिले नाही, ते लफडं पुन्हा आमच्या बी गळ्यात गुंतलं. आता आम्ही इकडे दिले नाही का, तर दिलेत, आमच्याजवळ साक्षीदार आहेत, खाजगी माणसाचे घेतलेले आम्ही देऊन टाकले. म्हणजे इमानदारीनं त्या हिशे पडे ते दिले सगळ्यांनी, मग देऊन टाकलं. आता काय राहिलं तरी ते आमच्या गळ्यात गुतेलं, कारण ते जरा अतिशहाणा आहे ते तिसरा, त्याच्यामुळे ते गुंतलं. ठीक आहे, आता झालं गेलं ते, हां दिले आम्ही, इथपर्यंत क्लिअर आहे. महाराजांनी बी महाराजाचे दिलेले, मी पण माझे दिलेले, सगळे साक्षीदार आहेत लोक.
तरी ते आता त्यांनी त्याचे द्यायला पाहिजे, त्यांनी त्याचे चेक दिले. फुकट चेक देईन का माणूस? किती येडा असून द्या. आता आता हा बघ, देतायचे म्हणल्यावर ते सोडून द्या, देतायचे म्हणल्यावर बीपीनारच आमच्यावरती. हां, पण दिले मग त्यांनी त्याचे द्यायला पाहिजेत का नाही? आता हे क्लिअर झालं, चला जाऊ द्या. तरी बी हे झालं, तिघाची चूक असू नसू ही भाग वेगळा. सांस्कृतिक कार्यक्रम आहे, नीट ऐका बरं का. छत्रपतींचा कार्यक्रम आहे, सांस्कृतिक आहे, जनजागृतीसाठी दाखवला, तिघाचं सोडून द्या आमचा आता. हां, का बरं सांस्कृतिक मंत्रालय मदती करू शकत नाही? करू शकत नाही. मग पाठीमागं धर्माधिकाऱ्यांचा कोणाचा तरी कार्यक्रम होता, अमित शहा आलते तेव्हा हजारो करोड रुपये आमच्या जनतेचे सांस्कृतिक कार्यक्रमामार्फत तुम्ही घालू शकता. आणि एक सामान्य पोराने छत्रपतींचं नाटक दाखवलं की त्याला काय अडचण आली असेल 4-2 लाखाची, हां, तर तुम्ही त्याचे 4-5 लाख काय असतील ते भरू शकत नाही सांस्कृतिक कार्य. छत्रपती फक्त निवडून येऊ शकतोस येऊस तर मोदी साहेब छत्रपतींचा आशीर्वाद आणि शपथ घेतात, ते चालतं. हां, आणि 4 पोरं अडचणीत आणायला निघालात तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब. हां, ते हे करून काय शोभतं तुम्हाला? आता दुसरी गोष्ट सांगतो, आम्ही फसवणूक केली फसवणूक केली असं म्हणतात. किती फसवणूक दाखवली. एक पनवेलचा मॅटर आहे, हां, मला आता आठवना उपोषणामुळं. त्या माणसाचे 4-5 करोड रुपये बँकेत आहेत, स्वतःचे त्यांनी केसेस केल्यात समोरच्या माणसं, कोर्टाने निकाल दिले, त्याच्या पोरी तिन्ही फाशी घेणार आहेत ते पैसे जर नाही दिले तर. इतके हाल चालले, त्या पोरींचं शिक्षण बंद पडले, 5 वर्ष झालं ही शाळा सुरू आहे सगळी, त्यात काही आमदार मंत्री बी आहे. का रे बाबा, हा का तिथं कसं काय ऍक्टिव्ह नाही? न्याय मंदिर बी तिथं कसं काय, काही काही म्हणतो आम्ही, काही काही खूप चांगले आहेत, तिथं कसं काय कोर्ट ऍक्शन घेत नाही? एक इकडं लातूरचं आहे, मी तुम्हाला आता उद्यापासून लिस्टच देणार आहे आता. हां, मला हे रात्री कळालं म्हणून सांगतो मी तुम्हाला, मी आता लिस्टच देणार आहे. शिवाजीराव ते निलंगेकर कोणता तरी आमदार आहे इथं निलंगेकरला, हा तिथं एक कारखान्याची पार्टनरशिपमध्ये 20 करोड एका माणसाकडून घेतले, कोर्टाने निकाल दिला म्हणतात. का रे बाबा फसवणूक त्याला कसं अटक नाही करीत माहीत का रे बाबा? हा तिथं कोर्टाला जागा आहे, इथं आमच्यापाशी लय जागा आहे, तिकडे झोपलेलं आहे का? हे वाईट वाटत बोलताना आता न्यायपालिकेविषयी. न्यायपालिकेने समान न्याय करावा या जनतेला, नाही करायला पाहिजे का? आमच्याविषयी न्याय कसं काय नाही? किती जण फसवणुकीचे दाखवू तुम्हाला? हा, मी हजारो मॅटर देतो तुम्हाला, असले हजारो आता शेकडो. ते कुठे 50-50 वर्ष झाले सुरू आहे, ते मेळ सुद्धा लागा ना. बरं हां, आता हेच इथपर्यंत सांगितलं तुम्हाला. आता पुढचं सांगतो, 12-13 वर्ष कम न उचललंय मॅटर, आताच का उचललं? बरं आता हे सांगतो आणखी ना, नीट ऐका, ते बी सांगतो. पहिले पकड वॉरंट काढ, आम्ही का दहशतवादी आहेत का? बॉम्बस्फोट करणारे मर्डर केला का आम्ही? डाके टाकले का पकड वॉरंट काढता? बरं, मी सन्मान केला का नाही न्यायालयाचा?
संविधानाचा, कायद्याचा, लोकशाहीचा. साहेब ऐकताय ना तुम्ही? हां, केला की नाही मी मागच्या वेळेस गपचिप गेलो का नाही? न्यायपालिका त्रास नाही झाला पाहिजे, जनता कोर्टापुढे जमली नाही पाहिजे, आरडाओरड झाली नाही पाहिजे, मी गपचिप गेलो. हां, जामीन करून आलो का नाही? पुन्हा पकड वॉरंट काढायची काय गरज आहे सांगा मला तुम्ही? पुन्हा पकड वॉरंट काढायची काय गरज आहे? इतक्या तातडीनं माझ्याविषयी न्याय का? इतकी न्यायपालिका कटर झाली, कोपर्डी चालकम नाही आणखी फाशी दिली. अरे बाबा, हा मी एवढं फसवणुकीचे किती गुन्हे आहेत राज्यात काढावर बाहेर सगळे. हा, न्याय व विधी विभाग कोणाकडे? वॉरंट काढायची काय गरज आहे? इतक्या तातडीनं माझ्याविषयी न्याय का? इतकी न्यायपालिका कटर झाली, कोपर्डी चालकम नाही आणखी फाशी दिली. अरे बाबा, हा मी एवढं फसवणुकीचे किती गुन्हे आहेत राज्यात काढावर बाहेर सगळे. हा, न्याय व विधी विभाग कोणाकडे? देवेंद्र फडणवीसकडे. हा, याच्यावर कंट्रोल कोणाचा आहे? न्यायालयावर सुद्धा देवेंद्र फडणवीसचा. गृह विभाग कोणाकडे? पोलीस देवेंद्र फडणवीसाकडे. देवेंद्र फडणवीसांच्या यांनी ह्या अभियान चालायला सुरुवात करायला लावली. कोणाला? दरेकरला. म्हणजे मराठा समाजाला आज या चॅनलच्या माध्यमातून मला सांगणं आहे की यांना मी SITत गुंतू शकत नाही, यांना बाकीच्या लफड्यात मी गुंतत नाही. यांनी असं ठरवलं आता ह्या मॅटरमध्ये माझा काही दोष नसताना याच्यात याला जेलमध्ये टाक. आता आज सांगतो तुम्हाला, मला जे जे रात्री कळालं ते ते मी समाजाला सांगतो आणि ते खरं आहे की देवेंद्र फडणवीसनं रचलेला डाव आहे. विधी व न्याय विभाग त्याच्याकडे, त्याच्या अंतर्गत सगळं येतं. तो काही न्यायाधीशांना सुद्धा फिरकी घ्यायला लावू शकतो, न्यायाधीश त्याचा पाहुणा आहे अशी मला ऐकू माहिती, ऐकू बरं का, मी खरं बी म्हणत नाही की हाय त्यो, कारण दिवस दिवस उभा करून ठेवतो असं असं मी ऐकून आहे. अख्खा पुणे म्हणतो की त्यो कोर्ट कसं आहे बघा, आतून माहिती घेऊन गुप्तचर यंत्रणा बी मी आरोप करणारातला नाही, मी न्यायदेवतेला मानणार आहे, कानाला धरून सांगतो न्यायदेवताच आणि न्यायपालिका सगळ्यांना न्याय देऊ शकते. पण काही जण असे आहेत की ते नातं नातं निभित, ते देवेंद्र फडणवीसांकडं विधी व न्याय विभाग म्हणजे कोर्टाचं कामकाज त्याच्याकडे आहे म्हणून त्याचं ऐकतात. दुसरं गृह विभाग म्हणजे पोलीस खातं त्याच्याकडे, कोर्टाचं खातं त्याच्याकडे, म्हणून त्याचं सगळे ऐकतात. आणि तो जाणून बुजून आता मला याच्यात गुतीणार आहे. आता त्याचा डाव सांगतो तुम्हाला, तो मला याच्यात आत टाकणार आहे. आत कोणचे कैदी आहेत त्यांच्या हातानं मला आत सुद्धा मारायची, असे रात्रीची आलेली माहिती मारायची. फक्त एकच सांगतो, कधीच भाजप सत्तेवर येऊन देऊ नका मराठा समाजाला, एवढं सांगतो. तुमच्या लेकरासाठी मी या सगळ्या दुश्मन्या मराठ्यांच्या उचललेल्या जातात. मी भेट नाही, मी उद्या जेलला जाणार आहे आणि जायला तयार आहे. देवेंद्र फडणवीसला म्हणा तोही किती आग आहे ना, तोही आग गार करीन तर फक्त मनोज जरांगे. हो बादर देवेंद्र फडणवीस तो मला आणखीन ओळखीलच नाही, तो आग फक्त मीच विझू शकतो.
पाटील, तुम्ही इथे गंभीर बोललेला आहे की मला जेलमध्ये टाकून मारून टाकण्याचा प्लान आहे.
करतो. हो, 100% त्याला कुठंच गठत नाही, जेलमध्ये टाकणार. कारण ह्या मॅटरमध्ये तो मला विधी व न्याय विभाग म्हणजे कोर्ट राज्यातले सगळे देवेंद्र फडणवीसच्या हातात आहेत. मी मराठा समाजाला खाजगी समजून सांगतो. गृह खातं म्हणजे मंत्रालय, गृह खातं म्हणजे सगळे राज्यातले पोलीस हे देवेंद्र फडणवीस हातात आहेत. दोन्ही खाते त्यांनी त्याच्याजवळ ठेवलेले. सांस्कृतिक विभाग बी त्याच्याकडेच आहे, हे खाते त्याच्याकडे आहे. आणि त्यांनी याच्यात मला अटक करायला लावणार, म्हणजे ज्याच्यात माझा संबंध नाही, माझे चेक नाही त्या मॅटरमध्ये. आम्ही खाजगी पैसे दिलेत मी आणि आमच्या त्या दुसऱ्या महाराजांनी, तरी तिसऱ्यांनी सांगितलेलं आहे मी त्याचे पैसे देतो, चेक बी देतो. त्यांनी न दिले, पण देवेंद्र फडणवीसनी ही 15-16 वर्षात, म्हणजे डाऊट काय येतोय, 15-16 वर्ष झाले त्याला, आत्ता बहुत कम नाही. मग केस आम्हाला एखादं वॉरंट आलं, आताच कसं काय यायला लागली इतक्या तातडीनं, आणि अटक वॉरंटच कसं काय लागली? कोर्टाने काय सांगायला पाहिजे, काय सांगायला पाहिजे? तुम्ही तारखेला हजर राहा, आपण सोक्षमोक्ष करू, कोणाचा दोष आहे सांगू, त्या ज्याचे पैसे राहिले त्याचा काही दोष आहे का हे बघू, हां ज्यांनी चेक दिले त्याचा काही दोष आहे का, चेक न देणाराचा काही दोष आहे का हे बघू आणि न्याय करू. नसता तुम्ही सगळे हजर राहा, बघू, हां ज्यांनी चेक दिले त्याचा काही दोष आहे का, चेक न देणाराचा काही दोष आहे का हे बघू आणि न्याय करू. नसता तुम्ही सगळे हजर राहा आणि हे पैसे भरून टाका, असं सांगू शकता का नाही? नसता मग आम्ही तुम्हाला अटक करू किंवा काय म्हणते ते जेलला टाकू. ही रीतसर प्रक्रिया आहे न्यायालयाची. तुम्ही सगळेजण या, उभा राहा, त्या माणसाला बोलितो नाटकावाल्याला, आणि तुमचे किती राहिले, हां या आम्हाला विचारणार तुमचे किती म्हणणं आहे, हां मग आता हे कसे देता तुम्ही सांगा, का तुम्हाला टप्पे पाडून द्यायची? अरे हे कोर्ट उठलं की धडक म्हणतोय अटक करा, अटक वॉरंट काढ. यायला काय हुकुमशाही आहे काय? आम्ही सन्मान करतो म्हणजे काय हुकुमशाही लावली काय? जनतेला काही किंमत आहे का नाही राज्यात? या तुमच्या हातात पद आलं म्हणजे तुम्हाला किंमत आली का? गोरगरिबाला मारून टाकता काय? न्यायपालिका चालवता का काय करता रे? असलं न्याय विभागाचा मंत्री असतो का देवेंद्र फडणवीस सारखा? असला कुठं माणूस असतो? ही प्रक्रिया आहे. मग आम्ही समजा नाही भरले बा दोघा ठिकाणी तर मग द्या टाकून मध्ये. ही रीतसर आहे. उठलं सुटलं अटक वॉरंट करा अटक, पेंड आहे का? आम्ही सन्मान करतो मग तुम्ही कसं वागणार का?